हॅलो गाईज, मी गावाला आले या. हे बघा आमचे झाडं, इथं वांग्याची झाडं, इथं हळद आहे आणि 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 इथं चकूचं झाड आहे. माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नवीन असले तर व्हिडिओला. आणि हे बघा ना, आमचं चकूचं झाड आहे इथं. इथं आंब्याचे झाड आहे इथं. अजून आंब्याला तौर आला या. अय्यो, हे बघा आंब्याला तौर आलाय अजून. हे हे आंब्याला, ह्या आंब्याला तौर आलाय. हे ऊस आमचाच आहे. आणि हे बघा, हे हे केळीचा घड एवढा आलाय आहे. हे केळीचा घड एवढा आलाय. हे सगळं आपलंच आहे. हे आंब्याचं झाड, केळीचे, नारळाचे, पुन्हा रामफळीचं. हे पेरू आले तिथं. पेरू आता हे करणार मी, खाणार पेरू आता. तुम्हाला दाखवत्या. इथं पिकलेत पेरू. नारळाला नारळ आले. तर इथं हे आमचे दोन बैल आहेत, तिथं तीन वासरं. हे बघा, एवढे जनावर आहेत आमचे. हे सगळे आमचे जनावर आहेत, दुधाचे आहेत. ते ट्रॅक्टर आमचं, हे आमचं. ही शेती आहे ना, ही आमची ते शेती आहे बघा. लांब तिकडे हिरवं दिसते का तिथं वर? हे बोरीचं झाड, नारळाचं झाड, केळी आहेत. ते माझा भाऊ आहे. हे टावर झालंय आमच्या इथं. हे बघा, हे एवढं मोठं टावर झालंय आमच्या इथं. आ वाकुने नाही, इथून दिसत नाही, घराच्या मागं असन. हे ऊस लावलाय नवीन, हे नवीन ऊस लावलाय हा. ती आमची जर्सी, तिकडे ते खिलारी गोरे. हरणी, ते हरणी बघायली माझ्याकड. हे आमचे तीन वासर आहेत. हे आमचे बैल आहेत.